नाईक निंबाळकर यांच्या घराण्यातील मुधोजीराजे नाईक निंबाळकर व रेवूबाई निंबाळकर यांच्या पोटी 1633 रोजी फलटण येथे सईबाई राणीसाहेबांचा जन्म झाला. फलटणचे नाईक निंबाळकर घराणे हे महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचे ऐतिहासिक घराणे होय. त्यांची सोयरीक कायमच भोसले घराण्याशी होत राहिल्याने राजकीय व सामाजिकदृष्ट्या हे घराणे फार महत्त्वाचे मानले गेले. एका हिंदवी सम्राटाची पत्नी व एका छाव्याची आई म्हणून महाराष्ट्र त्यांची वारंवार आठवण काढेल, त्या म्हणजे सईबाई राणीसाहेब. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी सईबाई राणीसाहेब म्हणजे राजांचे पहिले प्रेम. छत्रपती शिवाजी महाराजांना मिळालेल्या यशाचे श्रेय हे जिजामातेच्या शिकवणीकडे व मार्गदर्शनाकडे जाते, तेवढे श्रेय सईबाई राणीसाहेब यांच्या त्यागाकडे जाते. सईबाई राणीसाहेब म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सखी गृहिणी होत्या. सईबाई राणीसाहेबांनी छत्रपती शिवाजी राजांना 19 वर्षे समर्थपणे साथ दिली. स्वराज्याच्या सुरुवातीच्या कार्यकाळात राजांचे लग्न सईबाई राणीसाहेब यांच्याबरोबर झाले. लग्नात राजांचे वय अवघे 10 वर्षाचे तर सईबाई महाराणींचे वय 7 वर्षाचे होते. सईबाई राणीसाहेब यांचा विवाह छत्रपती शिवाजी महाराजांशी 16 मे 1640 रोजी लाल महाल येथे झाला. शिवाजी महाराज आणि सईबाई राणीसाहेब यांना एकूण 4 अपत्ये झाली. 3 मुली व एक मुलगा. त्यांच्या पहिल्या मुलीचे नाव सखुबाई, दुसऱ्या मुलीचे नाव रानूबाई व तिसऱ्या मुलीचे नाव अंबिकाबाई. त्यानंतर 1657मध्ये त्यांना एक मुलगा झाला. त्याचे नाव संभाजी महाराज. हे नाव शिवाजी महाराजांच्या थोरल्या बंधू संभाजीराजे भोसले 1654मध्ये शहीद झाले त्यांच्या नावावरून ठेवण्यात आले. स्वराज्य उभे करण्यासाठी झुंजणाऱ्या व प्रखर राष्ट्रीय लढा देणाऱ्या शिवरायांना आपल्या पत्नीच्या पाठिंब्याशिवाय लढता येणे शक्य नव्हते. सईबाई राणीसाहेब या अत्यंत शांत, सोशिक व सामर्थ्यवान होत्या. त्यांचे बालपण फलटणच्या नाईक निंबाळकर यांच्या घराण्यात गेल्याने व माहेरच्या संस्कारामुळे त्या आपली कौटुंबिक जबाबदारी पार पाडण्यात व जिजाऊसाहेबांचे व राजांचे मन सांभाळण्यात समर्थ बनल्या होत्या. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकीय, सामाजिक व कौटुंबिक जीवनाकडे अत्यंत विशाल दृष्टीने पाहून स्वराज्याविषयीच्या कर्तृत्वाचे नवे क्षितिज आपल्या नजरेपुढे उभे केले होते. राजांना वाटे की सईबाई राणीसाहेब यांच्या लक्ष्मीच्या पावलामुळेच तर आम्हाला कायम यश मिळत आले आहे. यशश्री आमच्या गळ्यात कायमच हार घालत आहे.
सई राणीसाहेब जास्त काळ जगल्या असत्या तर कदाचित संपूर्ण हिंदुस्थानचा इतिहास बदलला असता. सई राणीसाहेबांच्या अकाली मृत्यूमुळे 2 वर्षाचे शंभूराजे आईविना पोरके झाले. वयाच्या अवघ्या 26व्या वर्षी सईबाई राणीसाहेब हे जग सोडून निघून गेल्या. पण जाताना त्यांनी या हिंदवी स्वराज्याला एक छावा अर्पण केला.